नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या झटपट चोवीस बातम्यांवर. शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी शेतकऱ्यांना तातडीचे संपूर्ण कर्जमाफी द्यावी, तसेच बुलढाणा जिल्ह्याचे विभाजन करून खामगाव जिल्ह्यासह स्वतंत्र लाखनवाडा तालुक्याची निर्मिती करण्यात यावी या मागणीसाठी खामगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आले. येवला तालुक्यात मजुरांचा अभाव असल्याने व बैलजोडी नसल्याकारणानं शेतकऱ्याने जुनी सायकलचा वापर करून कोळपणी यंत्र तयार करून आपल्या पिकाची कोळपणी केली आहे. रत्नागिरीच्या खेड आणि चिपळूणची पूरपरिस्थिती ओसरली असली तरी संगमेश्वरमध्ये पावसाचा जोर अद्यापही कायम आहे. मुंबईतल्या वरळी हिट अँड रन प्रकरणातला आरोपी मिहीर शहा अद्याप फरार असून आरोपी न सापडल्याने विरोधकांनी सरकारला धारेवर धरले. कल्याण पश्चिम जोशीबाग परिसरातील इमारतीचा भाग चाळीवर कोसळल्याची धक्कादायक घटना घडली असून या अपघातात दोन महिला जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. सत्ताधाऱ्यांना जनतेची पर्वा नाहीये, ते भ्रष्टाचार करण्यात व्यस्त आहेत असा टोला खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी लगावला आहे. शिवसेना दलित आघाडीच्या वतीनं कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढला आहे. अमरावती जिल्ह्यात अठ्ठेचाळीस डेंग्यूचे रुग्ण आढळून आले असून नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून देण्यात आले आहे. बदलत्या वातावरणामुळे पिकांवर अळीचा प्रादुर्भाव वाढला असून आता पीक वाचवण्याच्या दृष्टीने फवारणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. इंग्लंडहून छत्रपती शिवाजी महाराजांची आणली जाणारी वाघनखे ही महाराजांची नाहीत असा मोठा खुलासा इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी केला आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांच्या प्रश्नाबाबत मुख्यमंत्र्यांनी बैठक घ्यावी असे मत नरेंद्र पाटील यांनी व्यक्त केलं आहे. चरित्राच्या संशयावरून पतीनेच पत्नीचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार पुणे येथे घडला असून हत्या करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर नालेसफाईच्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ता मनीष दुबे यांनी केला आहे. अकोला जिल्ह्यातल्या खरब खुर्द येथे पुराच्या पाण्यात अडकलेल्या चौदा जणांना वंदे मातरम बचाव पथक आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाने सुखरूप बाहेर काढले आहे. अप्रोच रोड नसल्यामुळे वाहतुकीस बंद असलेल्या आंबेरी पुलावरून आमदार वैभव नाईक हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करताना सीमा शुल्क विभागाच्या वाहनाचा अपघात झाला असून या अपघातात सीमा शुल्क विभागाचा चालक ठार झाला तर तीन अधिकारी हे जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. विधान परिषदेबाबत पक्ष जो निर्णय घेईल तो अंतिम असेल असं वक्तव्य आमदार फारुख शाह यांनी केलं आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मुंबईत झालेल्या पूरपरिस्थितीचा मंत्रालयातील आपत्ती व्यवस्थापन कक्षातून आढावा घेण्यात आला आहे. रायगड किल्ल्याला अतिवृष्टीचा फटका बसला आहे. तर आजपासून रायगड किल्ला पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आला असून किल्ल्याला पोलिसांचा चोवीस तास वेढा देखील असणार आहे. काही तासांच्या ब्रेकनंतर मुंबईत पुन्हा पावसाचा जोर वाढला असून मुंबईत काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुण्यात काल मध्यरात्री एका चारचाकी वाहनाने दुचाकीला धडक दिली. या अपघातात एका पोलिसाचा मृत्यू झाला असून दुसरा पोलीस अधिकारी जखमी झाला आहे. पेट्रोल डिझेल प्रमाणेच गाई म्हशींच्या दुधाला दर द्या अशी मागणी रघुनाथ पाटील यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला निवडणूक आयोगाला केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मान्यता मिळाली आहे. कोकणातील समुद्र खवळला असून हवामान विभागाकडून रत्नागिरीला रेड तर पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगडसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर या होत्या आजच्या झटपट चोवीस बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news twenty four Marathi.